लोणंद मराठा समाज संघ यांच्या वतीनं लोणंद शहरातील पत्रकारांचा पत्रकार दिनानिमित्त नुकताच भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आलेला आहे. यावेळेला मराठा सेवा संघाचे अध्यक्ष दादासाहेब इंदलकर, उपाध्यक्ष दीपक भाटे, शंभूराज भोसले, रोहित निंबाळकर, श्रीकांत सावंत इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व पत्रकारांचा सत्कार यावेळेला करण्यात आला.
टिकणार आहे, कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ टिकला तरच समाज टिकणार आहे. कारण सामान्य सामान्य गोष्टी आता विविध प्रश्न असतात, छोटे छोटे प्रश्न असतात, परंतु त्याला न्याय देण्याचं काम आमचे पत्रकार सर्वच मित्र करत असतात. आणि आगामी
दरवर्षीप्रमाणे मराठा समाजाच्या वतीनं एक छोटेखानी कार्यक्रम घेतो पत्रकार दिनाचा. त्याचं औचित्य साधून आज आपण एक छोटेखानी कार्यक्रम ठेवला आहे. सर्व पत्रकार आले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत.
आपल्या लोणंदमधील इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, या सर्वांना प्रथमतः पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. लोकशाहीचा चौथा स्तंभ, सक्षम स्तंभ म्हणून आपल्याकडे बघितलं जातं. जनतेचे प्रश्न आपल्या लेखणीतून अत्यंत प्रखरपणे मांडणारे आपण सर्व पत्रकार, लोणंद शहराच्या विकासामध्ये आपलं फार मोठं योगदान आहे. त्याबद्दल प्रथमतः मी आपले आभार मानतो आणि आपण यापुढे असंच आपलं कार्य लेखणीच्या स्वरूपातून समाजमानाचे प्रश्न प्रत्येक क्षेत्रातील असतील, सांस्कृतिक असतील, क्रीडा असतील, राजकीय असतील, आपण अत्यंत प्रखरपणे आपल्या लेखणीतून ती मांडणी केली. त्यामुळे आज लोणंद शहराचा जो विकास दिसतोय त्यात आपलंही योगदान आहे.
लोणंद वरून जी चोवीस ताससाठी संपादक दिलीप वाघमारे. आपण पाहतात जी चोवीस तास न्यूज.